अरे रव्या, अरे लेका काय करतो? नुसता बोंबलत हिंडतो का रे? हा, कामधंदा करावा काय? हा मालक, चालू आहे प्रयत्न, यश भेटत नाही, काय करणार? अरे तुझी जिंदगी अशीच जाणार आहे लोकांच्या मागं पळून. साहेब भेटूत की जेव्हा यशस्वी होईल तेव्हा तेव्हा करूयात अवकातीवर चर्चा. कशाला उगा अपमान करताय? अरे तुझा अपमान तुझी लायकी नाही अपमान करायची, पण भेटूया साहेब. थांबा थोडे दिवस जाऊ द्या, वेळ प्रत्येकाची बदलत असते म्हणतात. भेटू भेटू, काळजी करू नको. व्हिडिओ घेतोय का? नमस्कार, RAVIRAJ SABALE-PATIL. अपमान आणि त्या अपमानाचा बदला. आजची तरुण पिढी थोडंसं काही झालं की सगळ्यात आधी रागाला जाते आणि रागामध्ये सर्वोच्च टोकाला जाऊन काहीतरी करते. काल छोटीशी घटना आहे, मी माझ्या ऑफिसच्या जवळ उभा होतो आणि दोन पोरं भांडणं करत होती. शाळेमधली पाचवी सहावीला असतील, सहावी सातवीच्या आसपास असतील. एकाने एक खन दिशेने वाजून दिली त्याला. मी जाऊपर्यंत मी गेल्यावरती शांत केलं, थांबवलं. त्यांना विचारलं कारण काय, तर तो त्यातला एक जण म्हटला हा मला शिवी देतोय, त्यातला दुसरा म्हटला हा मला शिवी देतोय. मग मला सांगा, शिवी दिली म्हणून डायरेक्टली तुमच्या अंगाला भोकं पडतात का? मग डायरेक्ट हातापायीवरती यायचं, मारामारी करायची आणि ती एक छोटीशी घटना एवढी मोठी बनून जाते, त्याचा एवढा मोठा राग बनतो की माणूस बदला घेण्याच्या नादामध्ये, एक छोट्याशा अपमानाचा बदला घेण्याच्या नादामध्ये काहीतरी चुकीचं करून टाकतो आणि चुकीचं केल्यानंतर मग त्याला पछतावा होतो. मी गेल्यानंतर त्यांचा वाद सोडवला, एकाच कानसुलीवरती भागून गेलं सगळं. मी कोणाच्या वादामध्ये कधी पडत नाही, मोठ्यांच्या तर बिलकुल नाही. तिकडं मारा नाही तर काय करा, मी चाललो तीन किलोमीटर दूरवर. पण ते आपल्या आवाक्यामध्ये होते, कारण छोटी लेकरं होती ना. त्यांना भेटल्यानंतर त्यांना मला ओळखायला थोडा वेळ गेला, पाच पाच चार पाच मिनटं. मला बघितलं की मला म्हटले, सर आम्ही तुम्हाला रोज बघतो, तुमच्याकडून बघण्यास बघितल्यानंतर प्रेरणा घेतो आम्ही. म्हटलं हे मारामारी का करताय? मला बघितल्यानंतर जर तुम्ही प्रेरणा घेत असाल आणि तरी पण तुम्ही मारामारी करत असाल तर अवघड आहे ना. त्यानंतर खुश झाले ते. ते जाता जाता मला म्हटले, सर आमचा एक फोटो काढून पोस्ट करा ना. फोटो पण पोस्ट केला आणि जाताना एक वाक्य बोलले ते की सर मारामारी नसती केली तर तुम्ही थोडी भेटला असतात आम्हाला. लय हुशार ना लेकरं. पण एक गोष्ट सांगायची मला, आजच्या पिढीला एकाच गोष्टीने पछाडलेले ते म्हणजे रोजचं अपयश आणि त्या अपयशानंतर रोज येणारं नैराश्य. अपयश बघून लोक नावं ठेवतात, लोक घडोघडी प्रत्येक सेकंदाला अपमान करतात, तोंडावरती बोलतात, काही मागे बोलतात आणि तो अपमान एवढा मनामध्ये साठून राहतो की त्याच्यामधून माणूस एक तर क्रूर बनतो, नाही तर शांत बनतो. शांत झाल्यानंतर तो आयुष्यामध्ये त्याचा एकच मोटो असतो की मला काहीच करायचं नाही, मी काहीही केलं तरी फेल होत आहे.
मला काही करायचंच नाही, मला मला बनायचंच नाही काही, मातीत गेला. आणि जेव्हा क्रूर होतो तेव्हा मग तो गुन्हेगार बनतो. मग तो बदला घेण्यासाठी जातो. प्रत्येक ठिकाणी झालेल्या प्रत्येक अपमानाचा बदला जर क्रूर होऊन गुन्हेगार होऊन घेतला जातो तर मग तुमच्या जिंदगीला काय अर्थ आहे ना? बदला असा घ्यावा म्हणतात. माझ्या पण आयुष्यामध्ये अशाच घटना घडल्या. खूप आधीपासून प्रत्येक ठिकाणावरती, प्रत्येक वळणावरती, इवन दो कॉलेजला असताना मित्रांमध्ये पण अपमान व्हायचे. छोटं छोटं छोटासा दिसायचो, घरची परिस्थिती बेताची, बाकी पोरं काय म्हणतात मोठ्या घरची, मैत्री करायला लाज वाटायची त्यांना. मग मी आपला एकटाच. पण त्या अपमानाचा बदला कसा घ्यायचा माहिती आहे? मी जेव्हा त्या पोरांना आत्ता म्हणजे जेव्हा त्यांनी मला बघितलं तेव्हा ते मला अप्रोच करतात, मला तुला भेटायचंय, आपल्याला बोलायचंय, आपण कॉलेजला होतो. पण मनामध्ये एक मनामध्ये एक थोडीशी ही येते की यार दहा बा दहा बारा वर्षापूर्वी हीच लोक आपल्याला तुच्छतेने बघायची आणि आज आपल्याला साहेबासारखं बघतायत. मग हा बदला नाहीये का? केलेल्या अपमानाचा हा बदलाच आहे ना. मग बदला घेण्यासाठी सारखा हातापायीवर येणं, शिव्या देणं किंवा गुन्हेगार बनणं हे योग्य थोडीच आहे. बदला तुम्ही थोडा वेळ जाऊ दिल्यानंतर यशस्वी हो यशस्वी होऊन घेतल्यानंतर जो आनंद आहे ना तो कशामध्ये नाही. एखाद्याने तुम्हाला शिवी दिली, त्याला तुम्ही कानफटात मारली, ठीक आहे, किती वेळासाठी तुम्हाला सुख भेटलं? तुम्ही चार लोकांमध्ये जाऊन सांगितलं हा हा मी त्याला मारलं, खूप आनंद भेटेल का? किती वेळासाठी आनंद भेटेल? पण तोच जर उलट असेल, समजा तुम्हाला एखादा व्यक्ती म्हटला की तुझं काय खरंय, एवढे दिवस काय म्हणतात ना नुसता बोंबलत हिंडतोय, काही करतो, सगळं नुकसानच आहे. ठीक आहे ना, तुमचे प्रयत्न तर चालू आहेत, त्याच्या बोलण्याने तुमचं काम थांबलं नाही पाहिजे आणि तुमच्या मनामध्ये एकदाही आलं नाही पाहिजे की बाबा याचा आपल्याला बदला घ्यायचा, हा मला कसा बोलू शकतो. त्याला यशस्वी होऊन उत्तर द्या ना. यशस्वी होऊन दिलेलं उत्तर आयुष्यभर टिकतं, कारण की समोरच्याची मान खाली असते आणि बोलायला शब्द नसतात. त्यामुळं बदला आणि अपमान या गोष्टी बाजूला ठेवून द्या. रोज हजारो अपमान होत असतात, रोज हजार वेळा लोक तुम्हाला बोलत असतात, पण तुम्ही त्यामध्ये तुमचं ना काम थांबवलं पाहिजे ना बदला घेण्यासाठी त्याच्या मागं लागलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचा टाइम वेस्ट होणार आहे. एखादी चुकीची घटना घडली तर आयुष्यभरासाठी ते भोगावं लागणार आहे. पण त्याच्या व्यत त्याच्या उलट जर तुम्ही कामामध्ये लक्ष दिलं, कामामध्ये वेळ दिला, व्यवस्थित सगळं केलं आणि एक दिवस तुम्ही खूप सारं कमवून त्याच्यासमोर गेलात, तर ना तुम्हाला कानफाटत हाणायची गरज आहे, ना त्याला कोणता शब्द बोलायची गरज आहे. त्याची ऑटोमॅटिकली मान खाली जाणार आणि तो बरोबर लाईनीवरती येणार आणि तो स्वतःच म्हणणार, दादा चुकलेलं का मी तेव्हा तुला तसं नव्हतं म्हणायला पाहिजे. मित्रांनो, एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, वेळ बदलायला वेळ लागतो पण वेळ नक्की बदलते आणि ही वस्तुस्थिती आहे. आणि आजच्या या कलियुगामध्ये माणसाला हवं काय? यशस्वी होत असताना सगळ्यात मोठी गोष्ट काय? पैसाच ना, दुसरं काही तर नाहीये. कोणतीही गोष्ट, आता हे झाड लावलं मी, माझा मोटो काय, याच्यामधून मला पैसा कमवायचा आहे. मी शेती करतो, शेतीमधून उत्पन्न घेतो, उत्पन्न विकून काय करतो, पैसाच कमवतोय. मूलभूत मूलभूत गरजा आणि जन जम, जमान्याला दिसण्या एवढं कमवलं तरी पण तुम्ही यशस्वी असतात. यशस्वी होण्याची व्याख्या म्हणजे तुम्ही सुखी असणं हे आहे. पैसा तुम्ही करोडोंमध्ये कमवला पण त्या पैशाला सतत काहीतरी घरघर आहे, सतत काहीतरी मागं लागलेलं आहे, सतत तुम्ही सुखीच नाहीये. चेहऱ्यावर सारख्या बारा वाजल्यात, अकाउंटला बारा कोटी आणि तुमच्या चेहऱ्यावर बारा वाजलेल्या, त्या पैशाला तरी काय किंमत आहे ना. मग पैसे कमवत असताना किंवा यशस्वी होत असताना स्वतःचं सुख पण शोधा, स्वतःचे छंद पण जोपासा, परंतु कायमस्वरूपी सतत त्या पैशाच्या मागे पण पळू नका. पैसा जेवढा तुम्ही मागे पळताल तेवढा पुढे पळतो असं म्हणतात. पैसा कमवणं तर भाग आहे, पण ते योग्य मार्गानं. योग्य मार्गानं कमवलेला पैसा कायमस्वरूपी आनंद देऊन जातो आणि सुखी राहण्यासाठी सतत प्रेरणा देत राहतो. कारण की तुम्हाला कशाचीच चिंता राहत नाही जर तुम्ही व्यवस्थित आणि काय म्हणतात ना, लीगली पैसा कमवल्यानंतर. बरेच जण म्हणतात की पैसा काय, कसाही आला तरी पैसाच आहे ना, असं नाही आहे. पैशाला पण नीती आणि तत्व असावीत पैसे कमवताना, त्यावेळेसच तो योग्य ठिकाणी आणि योग्य माणसापाशी राहतो. नाहीतर खूप तुम्ही उदाहरणं बघितली असतील, राजाचा सॉरी रंकाचा राजा झाला आणि परत राजाचा मातीत मिसळला. आणि ही गोष्ट खूप छोटी आहे, तुम्हाला ऐकायला खूप वेगळी वाटेल, परंतु जसं पैशाशिवाय या दुनियेमध्ये, या जगामध्ये काही नाही, त्याच्या एवढीच माणुसकी पण महत्वाची आहे. तुमच्याकडे असणारा पैसा किती लोकांना मदत देऊ शकतो, तुम्ही किती लोकांच्या कामाला येऊ शकता, किती या समाजाप्रती झटू शकता, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. मित्रांनो, अपमान नाही म्हणजे तुम्ही आज तुम्ही जे करताय ते सरळ सरळ चुकीचं आहे असं मला तरी वाटतं. कारण की कितीही तुम्ही कितीही बदला घ्यायला गेलात तरी पण एक दोन तासाचा किंवा एका दिवसाच्या आनंदासाठी आयुष्य बर्बाद करू नका. कारण की एखाद्याने शिवी दिली म्हणून आपल्या अंगाला भो भोकं पडत नाहीत, एखादा लय काही बोलला म्हणून लगेच आयुष्य खराब होत नाही. माझं उदाहरण तुम्ही कायम घेऊ शकता. लोकांनी अपमान नाही, काही काही काहीही केलंय माझ्यासोबत, अपमान, सतत घालून पालू पाडून बोलणं, शिव्या, तोंडावरती येडा म्हणायची लोक. पण ते येडच पोरग आज या गावातल्या, या समाजातल्या लोकांना माहीत नाही मी काय करतोय. लोक एकमेकांना विचारतात, यार दादाच्या पोराने खूप सारं कमवलं ना, मग बस ना, हेच तर हेच तर यश आहे ना. जी लोक दहा वर्षापूर्वी म्हणायची, दहा लो वर्षापूर्वी काय म्हणायची की तुझं काही खरं नाही, तू काही करू शकत नाही, सगळं बापाला विकायला लावशील आणि मजा मारशील. पण आज परिस्थिती तशी नाही आहे ना. बापाचं जेवढं आहे तेवढं जागेवरतीच आहे, पण मी कमवलंय. काय कमवलंय? नाव कमवलंय. पैसा तर येत राहतो. नाव चांगलं कमवल्यानंतर पैसा ॲटोमॅटिकली तुम्ही कमवू शकता आणि पैसे कमवल्यानंतरच नाव होतं. म्हणून सगळ्या गोष्टी समान आहेत, एक सोबत राहणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं कोणी अपमान केला म्हणून बदला घ्यायच्या भानगडीत पडूच नका. शांत राहा, स्वतःला वेळ द्या. वाटलंच त्याच्या तोंडावरती एक गोष्ट म्हणा, भेटूया की लवकरच यश घेऊन, कारण की तेच अंतिम सत्य आहे. नाही तर बदला घ्यायच्या नादामध्ये आयुष्य बर्बाद करताल. आणि माहिती आहे ना बदला घ्यायच्या नादामध्ये काय होतं ते, जेल, गुन्हेगारी, सगळं सगळं. त्यामुळे मित्रांनो सुधरा, स्वतःमध्ये पेशन्स आणा, स्वतःमध्ये संयम आणा आणि वेळेवरती सोडून द्या सगळं. कारण की या जगामध्ये एकच कॉन्स्टंट गोष्ट आहे आणि ती म्हणजे वेळ. कोणत्याही परिस्थितीवरती वेळ जाऊ दिली की तुम्ही प्रत्येक वेळेस यशस्वी होत असता आणि यशस्वी झाल्यानंतर केलेले अपमान पुसून जातात आणि ती लोकं पण मान खाली घालतात. त्यामुळं सुधरा आणि यशस्वी होण्याच्या मागं लागा, बदला घेण्याच्या नाही. नमस्कार.